सडेतोड आणि स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध असलेले उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar पदाचा राजीनामा दिल्यानंतर गेल्या जवळपास महिनाभर गायब होते. विरोधी पक्षांनी यावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून जाब विचारला. पण आता Jagdeep Dhankhar नेमके कुठे आहेत याचा पत्ता लागला आहे. कुठे आहेत नेमके माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Jagdeep Dhankhar यांनी 21 जुलै 2025 रोजी आरोग्याच्या कारणास्तव अचानक उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही धनखड यांचा राजीनामा तात्काळ स्वीकारला. त्यानंतर पुढच्या काही दिवसात त्यांच्या प्रशासकीय आणि राजकीय स्थितीविषयी कोणतीही स्पष्ट माहिती समोर आली नव्हती. उलट त्यांच्या कार्यालयातील कागदपत्रे सरकारने ताब्यात घेतल्याच्या बातम्या समोर आल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. विरोधी पक्षांनी सरकारला यावरून धारेवर धरले होते आणि विशेष म्हणजे सरकारकडूनही यावर कोणते स्पष्टीकरण देण्यात आले नव्हते. त्यामुळे धनखड यांच्याविषयी गूढ वाढले होते. मात्र Jagdeep Dhankhar हे सध्या दिल्लीतील उपराष्ट्रपती निवासस्थानामध्येच राहत असल्याचं समोर आलं आहे. ते लवकरच नवीन निवासस्थानी राहायला जाणार आहेत. त्यांच्या शिफ्टिंगची तयारी सध्या सुरू झाली असून लिटनेसमध्ये टाईप 8च्या सरकारी बंगल्यामध्ये स्थलांतर करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. राजीनाम्यानंतर धनखड यांचा संपर्काचा कोणताही प्रशासकीय किंवा सार्वजनिक ठाव ठिकाणा उपलब्ध नसल्यामुळे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी यावरून सरकारला धारेवर धरलं होतं. राज्यसभा सदस्य कपिल सिब्बल यांनी लापता लेडीज या चित्रपटाचा संदर्भ देऊन Jagdeep Dhankhar यांचा उल्लेख लापता उपराष्ट्रपती असा केला होता. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून धनखड यांच्या स्वास्थ्य आणि सुरक्षिततेबाबत माहिती देण्याची मागणी देखील केली होती.